भगवद्गीता अध्याय एक श्लोक अठरा. द्रुपदो द्रौपदेयाश्च सर्वशः पृथिवीपते सौभद्रश्च महाबाहुः शंखान् दध्मुः पृथक पृथक. अर्थ, हे राजन, राजा द्रुपद, द्रौपदीचे पाच पुत्र आणि महाबाहू अभिमन्यू यांनी वेगवेगळे शंख वाजवले. श्लोकाचा भावार्थ, कौरवांच्या विरुद्ध पांडवांच्या बाजूने उभ्या असलेल्या अनेक पराक्रमी योद्ध्यांनी एकत्र येऊन युद्धासाठी सज्ज असल्याचा संकेत दिला. श्लोक एकोणीस. घोषो धार्तराष्ट्राणां हृदयानि व्यदारयत नश्च पृथिवी चैव तुमुलोऽभ्यनुनाद्यन्. अर्थ, तो शंखनाद इतका प्रचंड होता की तो आकाश आणि पृथ्वीला प्रतिध्वनित करीत होता आणि धृतराष्ट्राच्या पुत्रांचे, कौरवांचे हृदय विदीर्ण करणारा ठरला. श्लोकाचा भावार्थ, हे सूचित करते की पांडवांच्या सैन्याचे मनोबल अत्यंत उच्च होते, तर कौरव सैन्याच्या मनात युद्ध सुरू होण्यापूर्वीच भीती निर्माण झाली होती. श्लोक वीस. अथ व्यवस्थितान् दृष्ट्वा धार्तराष्ट्रान् कपिध्वजः प्रवृत्ते शस्त्रसंपाते धनुरुद्यम्य पांडवः हृषीकेश तदा वाक्यमिदमाह महीपते. अर्थ, हे राजन, त्यावेळी कपिध्वज, हनुमानाचा ध्वज असलेला अर्जुन ने धृतराष्ट्रपुत्रांचे कौरव सैन्य नीट उभे राहिलेले पाहिले. युद्ध सुरू होण्याच्या क्षणी त्याने आपले धनुष्य उचलले आणि श्रीकृष्णाला ऋषिकेश असे म्हणाले. श्लोकाचा भावार्थ, युद्ध सुरू होण्याच्या क्षणी अर्जुन विचारमग्न होतो आणि श्रीकृष्णाशी संवाद सुरू करतो. हे संवाद पुढे अर्जुनाच्या गीतेतील शिकवणीसाठी कारणीभूत ठरतात. धन्यवाद. व्हिडिओ आवडली असेल तर शेअर आणि सबस्क्राईब करा.